म्हटलं की जून ते सप्टेंबर हे 4 महिने डोळ्यासमोर येतात, पण यंदाचा पावसाळा मे महिन्याच्या शेवटी सुरू झाला, ते आता नोव्हेंबर आला तरी काही संपेना अशी अवस्था आहे. अवकाळी पावसानं गेल्या महिनाभरामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. त्यातच पुढचे 3 दिवस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे असणार आहेत. पाहुयात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अलर्ट करणारा आमचा खास रिपोर्ट.
अवकाळीचा कहर, नोव्हेंबरमध्ये नदी नाले तुडुंब. अतिवृष्टीचा इशारा, महाराष्ट्राला मोठा फटका. सप्टेंबरच्या अखेरीस पावसानं महाराष्ट्राला झोडपून काढलं. ऑक्टोबर महिन्यातही महाराष्ट्रात तशीच परिस्थिती. ऑक्टोबर हिटच्या चटक्यांऐवजी अवकाळीचा फटका बसला आणि आता नोव्हेंबरमध्ये बोचरी थंडी पडण्याऐवजी अवकाळीच्या धारा कोसळतायत. जळगाव जिल्ह्यातील बोदवड आणि जामनेर तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर झालाय. मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे बोदवड आणि जामनेर तालुक्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नदी नाल्यांना पूर आल्यानं शेतांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. अतिवृष्टीमुळे कपाशी, मका, सोयाबीन यासारखी पिकं वाहून गेली आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय.
जळगाव जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने कहर केला असून काल रात्री जामनेर व बोदवड या तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नदी नाले जे आहेत यांना पूर आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे या तालुक्यांमध्ये झालं आहे. खरं तर आपण बोदवड तालुक्यातील रेवती शिवारामध्ये आहोत आणि या ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्याने अक्षरशः नाल्याच्या काठी असलेले अनेक शेतं जे आहेत या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. मका, कपाशी या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका याकरता पुराच्या पाण्यामुळे बसला असून अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान जे आहे या ठिकाणी झाले आहे. याच परिसरातील काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. आता काय सांगणार, काल कशा पद्धतीचा पाऊस झाला आणि कशा पद्धतीचं नुकसान जे या ठिकाणी झालं आहे?
नुकसान पाऊस तर असा झाला की रात्री म्हणजे 2-2:30 वाजेपासून पाऊस चालू झाला. रात्री शेत म्हणजे लोक झोपेतच होते. झोपेत असताना पाऊस झाला, त्याच्यामुळे काय कोण कोणाचं नुकसान पाहायला जाईल. आणि नुकसान एवढी झाली की जो आता तोंडाशी जो घास आला तो वाया गेला. म्हणजे शेतकऱ्याने आता जगावं का मरावं. मागच्या वेळेस सुद्धा असंच झालं. दिवाळीच्या अगोदर सरकारने सांगितलं की दिवाळी अगोदर तुम्हाला आर्थिक मदत मिळेल, एक नया पैशाची आर्थिक मदत आम्हाला झाली नाही आणि आताही होणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे. पण शेतकऱ्याने स्वतः, आता मी एक शेतकरी आहे, असं वाटतं की आता का आत्महत्या करा का काय करावं का फाशी घ्यावी.
उत्तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अवकाळीचा असाच फटका बसला. अवकाळी पावसामुळे सोयाबीनच्या दर्जावर देखील परिणाम झालाय. नंदुरबारमध्ये अवकाळी पावसामुळे लाल मिरचीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांकडून खरेदी केलेली मिरची सुकवण्यासाठी ठेवली, पण अवकाळी पावसानं मिरचीचं मोठं नुकसान केलंय आणि त्यामुळे व्यापाऱ्यांना देखील मोठा फटका बसलाय.
40-50% 60% नुकसान आहे बुवा पथाऱ्यांवर. काय जसं जसं दिवस लांबणार पुन्हा पाऊस पडेल तर नुकसानीचा आकडा तसं पुढे वाढणारच आहे. शासन जसं शेतकऱ्यांचं वगैरे हे पाऊस किंवा गारपीट होते तेव्हा शेतकऱ्यांना जसं शासन मदत करतं तसं आमच्या लोकांना बी, व्यापाऱ्यांना बी काहीतरी कुठे थोडीफार मदत केली पाहिजे बुवा, अशी आमची अपेक्षा आहे. काय तर गव्हर्नमेंटचे माणसं यावं, यांनी पाहणी करावं.
तिकडे विदर्भात देखील अशीच स्थिती आहे. बुलढाणा जिल्ह्यात रात्रभर झालेल्या पावसानं अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. ढंगारपूर, बोदेगाव आणि म्हसला गावातील शिवारं पाण्याखाली गेली आहेत. 2-3 तास झालेल्या मुसळधार पावसानं हातातोंडाशी आलेला मका अक्षरशः सडून जायला लागलाय. कापूस पाण्यात भिजून गेलाय. गडचिरोलीच्या चामोर्शी तालुक्याच्या भेंडाळा परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस बरसला. या अवकाळी पावसामुळे धान आणि कापसाचं मोठं नुकसान झालंय. शेती अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. भंडाऱ्यात देखील अशीच परिस्थिती आहे. भंडाऱ्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे.
700 हेक्टरमध्ये आहे का हे धान? त्यांचं म्हणणं आहे की ह्या मंडळामध्ये 735 हेक्टर. मंडळ तुम्ही आहे तुमच्याकडे?
सर, एकाच गावामध्ये 733वर धानाची लागवड आहे. त्यातून आता 52 हेक्टरपर्यंत आमचे पंचनामे पूर्ण झाले आहे सर.
वाशिम जिल्ह्यात वेचणीला आलेला कापूस शेतातच ओला झाला. ओलाव्यामुळे आता कापसाचा दर्जा देखील घसरलाय. त्यामुळे कापसाचा भाव देखील घसरू शकतो. खरीपात मोठं नुकसान सोसलेल्या शेतकऱ्यांना आता रब्बीपूर्वीच आणखी एका फटक्याचा सामना करावा लागतोय. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे.
आमच्या गावावर व आमच्या म्हसला मंडळामध्ये, आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाला. त्या पावसानं एवढं नुकसान केलं की अक्षरशः आमची हे कपाशी आहे, या कपाशीला अक्षरशः कोंब आलेले आहेत. जरा जवळून दाखवा, ही सरकी आमची, या सरकीला कोंब आले. आणि माझं म्हणणं प्रशासनाला एवढंच आहे की आमच्या शेतकऱ्याचे जे ह्या पावसामुळे जे हाल झाले तरी याची दखल शासनाने घ्यावी.
येते आमच्या इथे सकाळच्या 1:30च्या सुमारास ढगफुटी सदृश्य असा पाऊस झालेला आहे आणि शेतात जवळपास पाणीच पाणी झालेले आहे. त्याच्यामुळे मक्याचं फार नुकसान झालेलं आहे. बघा, हे कोंब वगैरे आलेले आहे मक्याला. तर शेतकऱ्यांना काय करावं? शेतकऱ्याच्या पाठीमाग फक्त मायबाप जनता आहे. आपलं मायबाप जनता म्हणजे शासन आहे, जसं त्यांनी आम्हाला काहीतरी मदत करावी.
महाराष्ट्रातील अनेक भागात नोव्हेंबरमध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पुढचे 3 दिवस महाराष्ट्रातील अनेक भागात अवकाळी पावसाचा इशारा आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 4 आणि 5 नोव्हेंबरला सांगली, सोलापूरला येलो अलर्ट देण्यात आलाय. तर 5 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. 5 नोव्हेंबरला राज्यातील अनेक भागात पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणीत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे.
गेल्या महिन्यात मराठवाड्यात झालेल्या नुकसानीनंतर राज्य सरकारनं मदतीचं पॅकेज जाहीर केलं. केंद्राला मदतीसाठी विनंती केली. त्यानंतर आता लवकरच केंद्राचं पथक राज्यात पाहणीसाठी येणार आहे. पण राज्य सरकारची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली की नाही हे पाहण्यासाठी आता उद्धव ठाकरे ऑन ग्राउंड जाणार आहेत. 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान उद्धव ठाकरे पुन्हा एकदा शेतकरी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत.
परंतु या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्याशी दगाबाजी या फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारने या महाराष्ट्रातील जनतेशी, शेतकऱ्यांशी केलेली आहे. आणि म्हणून या पॅकेजचं झालं काय या नावाने दगाबाज रे ही एक मोहीम आम्ही सुरू करतोय मराठवाड्यामध्ये. आणि या मोहिमेच्या अंतर्गत 5, 6, 7, 8 नोव्हेंबर रोजी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा संपूर्ण मराठवाड्यात ग्रामीण भागात अतिशय इंटेरियरमध्ये हा दौरा होतोय.
यंदा राज्यभरात अनेक ठिकाणी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. पण आता नोव्हेंबर महिना उजाडला तरीही पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. Bureau report, NDTV Marathi.